नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेलापूर येथे उभारण्यात येणाऱ्या सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजबद्दल आनंद व्यक्त करताना ऐरोली विधानसभेतील जनतेलाही उत्तम उपचार सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी युवक काँग्रेस प्रयत्नशील असल्याचे वक्तव्य काँग्रेस नेते अनिकेत म्हात्रे यांनी केले आहे.
निश्चितच आपल्याला माहीत असेल की कोविडमध्ये आपल्या नवी मुंबई शहराची काय परिस्थिती झाली होती आणि एक चांगला निर्णय जो आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जो होतोय बेलापूरमध्ये तो झालेला आहे. निश्चितपणे कोविडमध्ये जी परिस्थिती झाली होती ती कुठेतरी आता आपल्याला या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झाल्यानंतर निश्चितच होणार नाही असा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने बेलापूरला उभारलं आहे, हॉस्पिटल उभारण्यात येत आहे, त्याच पद्धतीचं ऐरोली देखील जे आहे, आता ऐरोलीला आपल्याला माहीत असेल की हॉस्पिटल आहे परंतु त्या ठिकाणी सुविधा नाही आहे, तर ह्या सुविधा कशा मिळवून देता येतील हाच प्रयत्न जो आहे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
सिनियर फील्ड जर्नलिस्ट फोरम Joshi यांसोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, ऐरोली विधानसभा, नवी मुंबई.